अडान नदीच्या पात्रात आढळला मृतदेह. मिळालेली माहिती असे आहे की दिनांक तीन दोन दोन हजार चोवीसला सकाळी साडेआठच्या दरम्यान सास आपत्कालीनचे अजय ढोक यांना वाघोडा येथून अडान नदीच्या पात्रामध्ये मृतदेह असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी अजय ढोक व त्यांची चमूह पोहोचले आणि सदर घटनेची माहिती श्यामसवई जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत आणि पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश पांडे यांना दिली व घटनास्थळी पोलीस पोहोचले. पोलीस पोहोचल्यानंतर लगेचच मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेह बाहेर काढण्याकरता किशोर गव्हाणे, संतोष चव्हाण राहणार वाघोळा मृतदेह काढल्यानंतर त्या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. मृतक व्यक्तीचे नाव उमेश लालचंदजी महाजा महाजन राहणार गायत्रीनगर कारंजा असे होते. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी कारंजा येथील श्याम घोडेस्वार रुग्णवाहिका चालक यांनी रुग्णवाहिकेमध्ये कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आले. मुख्य संपादिका Sunita Mesare, Maharashtra public news, Karanja, Washim.